पण जेव्हा मी मगाशी म्हणलं तसं की आपल्या दैनंदिन आयुष्य म्हणजे इथून खाली उतरल्यानंतर समजा तुमच्या कॉलनीतला रस्ता हा खणून ठेवलेला असेल तर तुम्हाला दररोज मुख्य रस्त्यावर जाऊन तुमची गाडी किंवा बस पकडून ऑफिसला जाणं, या छोट्याशा घटनेमध्ये खरं तर महापालिका येते. आपल्या नळाला पाणी आलं नाही तर कुणाकडे जायचं हा प्रश्न विचाराय विचारायचा असेल तर आपल्याला महापालिकेकडे जावं लागतं. सो खरं तर अगदी एका वाक्यात सांगायचं झालं तर आपल्या दैनंदिन जगण्यावरती किंवा ते दैनंदिन जगणं हे जास्तीत जास्त सोपं बनवण्याचं काम कोणाचं आहे, कुठल्या एजन्सीचं आहे, तर ते महापालिकांचं आहे. आणि महापालिकांचा इतिहास खरं तर खूप जुना आहे. म्हणजे अगदी ब्रिटिश कालापासनं ब्रिटिशांना सुद्धा हे लक्षात आलं होतं की जर आपल्याला चांगल्या पद्धतीने कारभार करायचा असेल तर छोट्या छोट्या युनिट्सचा, छोट्या छोट्या भागांवरती चांगल्या पद्धतीने कारभार करू शकतील अशा संस्था आपण नेमल्या पाहिजेत. प्रत्येक गोष्टीकडे आपण मोठ्या राजाकडे किंवा मोठ्या संस्थेकडे नाही जाऊ शकत. सो ज्याला आपण विकेंद्रीकरण म्हणतो, डिसेंट्रलायझेशन म्हणतो, ते जर आपण केलं नाही तर आपण चांगल्या पद्धतीने कुठल्याही आपल्या वसाहतींवर राज्य करू शकणार नाही. ही जाणीव ब्रिटिशांनाही होती आणि कुठेतरी आपणही ते लॉजिक पुढे न्यायलेलंही आहे की असं नाही की स्वातंत्र्यानंतर आपण तसंच सगळंच्या सगळं ब्रिटिशांनी जे केलं ते डिस्कार्ड केलं. सो ब्रिटिशांनी पहिली जी महापालिका आहे, ज्याला आपण आजच्या काळात महापालिका म्हणतो, ती चेन्नईमध्ये सोळाशे अठ्ठ्याऐंशी साली पहिल्यांदा त्याची स्थापना केली. त्यानंतर हैदराबाद, कलकत्ता आणि बॉम्बे या चारही मुख्य शहरांमध्ये त्यावेळी त्यावेळेपासनं सोळाव्या सोळाशे सालापासून महापालिका आहेत.